मामा कुठलं गाव?
सांगोला.
सांगोलाच आहे. काय शेतकरी आहे का व्यापारी आहे?
हे शेतकरी.
शेतकरी आहे. बर, आज बाजारला बोकड खूप लक्षवेधी ठरते तुमचं, काय सांगाल बोकडाबद्दल?
चांगलं आहे उघड.
बर, कुठल्या जातीचा बोकड आहे?
हे लाल चमेली आहे, पाकिस्तानमधले, हरियाणा बाउंड्रीवरचं.
तुमचं काय शेळी फार्म आहे?
शेळी फार्म आहे.
किती शेळ्या आहेत फार्मवर?
40 भर शेळी आहेत.
40 वर शेळ्या आहेत. बर, कुठली जात म्हणला याची?
हे लाल चमेली.
लाल चमेली. बर, काय विशेषता काय याच्यामध्ये? आपल्याकडची जी ब्रीड आहे त्यात आणि ह्यात बदल काय?
हे ब्रेडमध्ये दुई धडी माल पडतो, हे एक विशिष्ट आहे आणि चांगला माल आहे आणि बॉडीला झडत नाही.
बर बर बर, झडत नाही बॉडीला, कायम बॉडी अशीच राहते.
हा, कायम बॉडी अशीच राहते.
बर, आपल्याकडच्या बोकडाच्या तुलनेत जरा याची हाईट कमी आहे पण वजन जास्त आहे, त्याबद्दल काय?
वजन जास्त आहे, हाईट कमी आहे पण वजन जास्त आहे. दुई धडी माल आडवा पडतो हा.
जास्त आहे.
आणि आपल्या इकडला जे आहे ते शिवडी माल पडतो, अंग धरत नाही आहे, उघडी पडते.
बर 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 बर, मग आतापर्यंत हा जो बोकडा आहे हा रेतनासाठी वापरला का पैदासाठी होता का?
फायद्यासाठी केलेला होता आणि परत आता ब्रेड करता बंद करून आता एकरी करता काढला.
बर, विक्री करता. आज जे तुम्ही विकणार आहे ते शेळी फार्ममध्येच विकणार आहे का ईदसाठी काय कटिंगला वगैरे देणार आहे?
वीज सधी कटिंगला ऐकणार आहे.
कटिंगला विकणार आहे. काय सांगाल आजच्या या बोकडाबद्दल, किंमत काय अपेक्षित आहे?
2 लाख रुपये सांगतो.
2 लाख रुपये सांगताय. बर, काय मागणी व्हायला लागल्या का आतापर्यंत? काय 1.30 पर्यंत मागणी व्हायला.
मागणी झाले 1.30,
मला सांगा साधारण याचं वजन किती आहे?
170.
170 किलो वजन आहे. बर,
ब्रेड चांगले आहे, घेणाऱ्याला फायदा आहे.
संपूर्ण बाजारात चमेली हे एकच आत्ता बघायला मिळतं.
लाल चमेली हा एकच आहे.
बर बर,
माल चांगला आहे. आपण गेल्या वर्षी एक विकला आहे,
हां हां, कितीला विकला होता?
1.60ला विकला आहे.
1,60,000ला विकला होता. ह्याची 2 लाख अपेक्षित किंमत आहे.
हा अपेक्षित आहे पण 1.60 1.70पर्यंत देऊन टाकणार आपण.
हां, बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7249 126071.
बर, असे आत्ता बोकडं किती आणलाय आज बाजारात आपण?
आज 4 आणलेले आहेत.
4 बोकडं आणलेलं आहे.
हा हो,
दाखवू शकताय त्या काय किमती आहेत, क्वालिटी काय आहे. त्यानंतर याच मालकाच्या आता 3 बोकडं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. दादा, कुठल्या जातीचे आहेत हे तिन्ही बोकडं?
ही तिन्ही बोकडं देशीमधली आहेत.
देशीमधले आहेत पण.
देशीला फायदा झालेली आहे, ती प्युअर देशी आहे. ती कलर लाल आहे म्हणून काय ते दुसऱ्या हायब्रेड वगैरे नाही आहे, प्युअर देशी मधला माल आहे.
बर, मला बर बर बर, मला सांगा मगाशी जो बोकड होता तो 170 किलोचा तुम्ही सांगितलाय आणि देशी असून सुद्धा त्याच्या तोडीस तोड तुम्ही वजनात तयार केलाय.
आणि ह्यांना सुग्रास आहे, शेंगदाणा पेंड आहे, मका आहे आणि मकाची कणसाची वैरण असते, बुसकाट आहे, कडबा कुट्टी आहे, सतत ओली वैरण वगैरे शिवरी आहे, तुती आहे.
ह्यांना खायला काय घालताय तुम्ही? बर बर, हम्म हम्म, बर बर, अच्छा, बर, शेवरी आहे. मला सांग, खास करून हे ईदसाठीच तुम्ही तयार करता का वर्षभर सांभाळ?
हा, खास ईदलाच.
किती महिन्याचे बोकड आहेत साधारण हे सगळे?
ही 2-1.5 वर्षाची आहे, ही 1.75 वर्षाचं आहे.
हे 1.75 वर्षाचे आहे. वजनाला किती आहेत साधारण हे?
साधारण वजनाला एक 60-70 60-70 किलोच्या आहे.
60-70 किलोपर्यंत आहेत. काय किंमत अपेक्षित आहे? वेगवेगळे विकायला का सगळे एकत्रच?
एकत्र विकायला लागले 2,20,000 रुपये सांगतोय.
2,20,000ला 3 बोकडं द्यायला आहे.
हा,
बर बर. सिंगल कोणी मागितलं तर कितीपर्यंत अपेक्षित आहे एका बोकडाची किंमत?
सिंगलपर्यंत मागितले तर 60 सांगतोय, 50पर्यंत देऊन टाकतोय.
हा, बर. आता हे ईदसाठीच तुम्ही विकणार आहे, पण एखाद्याला वाटलं आपण शेळी फार्मला घेऊन जावं तर क्वालिटी आहे का?
हा, खास ईद करतात. नाही, कशी आहे, कशी केलेली आहे, नाही चालत.
कच्चे आहे. बरं, म्हणजे शेळी पालनालाही चालत नाही. बर, म्हणजे ईदसाठी कटिंगला हे तुम्ही विक्री करणार आहे.
हा, ईदसाठी कटिंगला विक्री करणार आपण.
तर मगासपासून काही वेळापूर्वी आम्ही हा बोकड बघितला होता, जवळपास 2 लाख किंमत सांगण्यात आली होती आणि 170 किलो वजनाचा हा बोकड आहे. तर याची आता विक्री इथं पार पडताना दिसते. तर या ठिकाणी यात्रा कमिटी असेल, बाजार समिती असेल, त्यानंतर जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील उपस्थित आहेत. यांच्या समक्ष हा व्यवहार या ठिकाणी पारदर्शकपणे पार पडलेला आहे. काय सांगाल, एक तर आता सध्या आटपाडीचा बाजार सगळ्या महाराष्ट्रामध्ये शेळ्या मेंढ्यांसाठी प्रसिद्ध आहे, सगळ्या व्यापाऱ्यांचं इकडे लक्ष लागून आहे. काय सांगाल आटपाडी बाजाराबद्दल आणि आजच्या या व्यवहाराबद्दल?
आटपाडीचा बाजार हा जवळजवळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात फेमस आहे की शेळ्या मेंढ्याचा बाजार हा आटपाडीला सगळ्यात मोठा भरतो. मला वाटतं आपण हा बाजार मोठा भरण्याच्या दृष्टीनं जेवढी मार्केट कमिटीकडून जेवढी मदत करता येईल तेवढी आपण ही बाजार मोठा भरण्याच्या दृष्टीनं आपण सुखसुविधा व्यापारी असतील, येणारे ग्राहक असेल यांना आपण इथं सुखसुविधा देतो.
हा हा हा
त्यामुळं आज बकरी ईद असताना चार राज्यातली जवळजवळ बघितलं तर मुस्लिम बांधव या बकरी ईद निमित्त इथं बोकड असेल, बकरा असेल खरेदीच्या निमित्त इथं आलेले आहेत.
हा हा
मला वाटतं हा जो शेतकरी आहे हा शेतकरी सांगोला भागातले बनकरवाडी जे आहेत यांची या बोकड सांभाळण्यामध्ये परंपरा आहे.
हा
मला वाटतं गेल्या आठवड्यातच त्यांनी 1,50,000ला 2 बोकड विकली आणि बकरी ईद निमित्त निव्वळ बोकड सांभाळणे आणि मोठं करणे आणि मुस्लिम बांधवांना ईद निमित्त एक मोठ्या दर्जाचं बोकड लागतं, ती बोकड देण्याचं असं जे व्यापारी आहेत आणि अशी जी शेतकरी आहेत ती मला वाटतं नेहमीच या बाजाराला सहकार्य करतात.
बर बरोबर. हा
आपल्या तालुक्यामध्ये जी चार राज्यातनं मुस्लिम बांधव आली आणि त्यांनी अशा मोठ्या प्रमाणात बोकड खरेदी करण्याचा इथं जो उपक्रम राबवला त्याला मी मनापासून धन्यवाद देतो.
हा
बकरी ईद सण असतो, सणानिमित्त सण करणं, छोटा करणं, मोठा करणं त्या त्या मुस्लिम बांधवाचं काम असतं. पण आज एक पंढरपूरचे आयुबभाई आतार म्हणून आहेत, त्यांनी हा बोकड 170 किलोचा मला वाटतं 1,11,000 रुपयाला घेतला. खरोखर त्यांना बकरी निमित्त मी मार्केट कमिटी किंवा माझ्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि ही जी परंपरा आहे मोठा बाजार भरण्याचा, हा बाजार इथून पुढे बी जशी ज्यादा गती होईल आणि पुढच्या वेळेला ह्याच्यापेक्षा चांगल्या प्रमाणानं बाजार भरेल अशा पद्धतीचं आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये नियोजन करू.
आता यानंतर ज्यांनी हा बोकड खरेदी केलेला आहे तर त्यांच्या त्या अत्तरभाईंकडे आता आपण जातोय. इथं आल्यानंतर निश्चितपणाने समाधानकारक व्यवहार पार पडतात का ते आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, एकीकडे तुमचा सण आहे, एवढा महागड्या किमतीचा बोकड तुम्ही घेतलाय, काय वाटतं इथल्या बाजाराबद्दल?
धन्यवाद. आम्हाला इथे येऊन बरं चांगलं वाटलं. आटपाडी बाजार समितीचं नियोजन संयोजन बहुत अच्छा आहे आणि इथे येऊन आम्हाला बरं वाटलं जरा.
हा हा
आणि बोकडाची किंमत म्हणजे ह्याला किंमत नसती, ह्याला मनाचं ही असतं, मनात बसलं का नाही ती घ्यायचं असतं.
हा
बोकाड आम्हाला वजनाची न्यायची हिची किंमत नाही, पैशाला मोल नसतं कुर्बानी करताना.
बर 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 बर
जो पसंत पडलं त्याला आम्ही वस्तू चांगली मिळाली, आम्हाला घेतलं. आणि इथं कृषी उत्पन्न बाजार समितीचं आम्हाला सहकार्य चांगलं लाभलं.
बर.
धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंनो, यांच्या मागासपासून आपण बऱ्याच बोकडं बघितलं. हे जरी चमेली व्हरायटीचं बोकड जरी असला तरी देशी व्हरायटीचे बोकडं सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलेले आहेत. बोकड सांभाळण्यामध्ये खूप चांगला हातखंडा आहे. दादा, काय वाटतंय आज तुमचं बोकड चांगल्या किमतीला विकलं गेलंय?
नाही, चांगलं वाटतंय की कुर्बानीनुसार देऊन टाकले की आनंद वाटतो की देवाच्या जागेला गेलेले आहे आनंदाने.
हा बर बर. आज सगळ्या प्रमुख मंडळींच्या समोर आजचा व्यवहार पार पडलाय.
हा यात्रा कमिटीच्या वतीनं आपला व्यवहार पार पडलेला आहे आणि त्यांचं लाभलं बी आहे सहकार्य भरपूर, सहकार्य भरपूर लाभलेलं आहे आणि बाजार बी चांगला आहे आणि आता गर्दी बघायला भरपूर मिळाली, माल बी भरपूर आहे.
बर बर, सहकार्य आहे. बर, बरोबर. तर शेतकरी
चांगल्या क्रमानं चांगल्या पद्धतीने व्यवहार पार पडतात, आनंद वाटतो.
पार पडलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, 1,11,000ला हा बोकड विकला गेलेला आहे. आता आपण सभापतींच्याकडे जाऊयात. सभापती, मला सांगा, आजच्या या बाजारामधले सगळ्यात टॉपची किंमत कदाचित याच बोकडाला आहे का, का याच्यापेक्षा अजून वेगळी किंमत मिळालेली आहे?
असे बरेच बोकडं आहेत या पद्धतीची, पण सर्वात जास्त याच किमतीचा हाच बोकड गेलाय.
हा हा, म्हणजे टॉप किंमत आज या बोकडाला मिळालेली आहे.
हां, होय.
कशा पद्धतीने आटपट?
बाजारात सगळ्यात नंबर एक नंबरचं बोकाड आहे.
हा
एक नंबर बोकाड असल्यामुळे ह्या खरी किंमत मिळाली, बोकाडाची किंमत नाहीये, हे बकरे मालाची किंमत आहे.
हा हा
मालकाने ज्या क्वालिटीने तयार केलंय बोकाड त्याला ह्या मालकाला मानावं लागेल, ह्या मालकाला शाबासकी द्यावं लागेल.
हा हा, शाबासकी मालकाला. बर,
आणि बाजार समितीचे सर्व समितीचे आम्ही आभार मानतो. व्यवस्थित बोकाड आहे, बाजार चांगला आहे आणि ह्यानंतर चांगला अजून भरू दे आणि ह्यानंतर जिला गरज आहे बोकडाची त्यांना चांगल्या पद्धतीने बोकड मिळू दे आणि मिळतंय, ही पण महत्त्वाची गोष्ट आहे.
हा, बर बर, हा हा, बर बर बर.
मोठं मेंढर पण मिळतात, बोकडं पण मिळतात, चांगल्या पद्धतीने बाजार आहे. धन्यवाद.
बरं, मला सांगा, आता मालकाला तर तुम्ही शाबासकी दिला, पण इथल्या जी कमिटी आहे जे सगळे देखरेख करते त्यांना 100 पैकी किती गुण द्याल?
100 पैकी 110.
110. बर. शेतकरी बंधूंनो, याचा अर्थ तुम्ही या ठिकाणी बघू शकताय खूप चांगल्या पद्धतीने कामकाज इथं होतं आणि मोठे व्यवहार सुद्धा होतात.